बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, काल आपल्या लाईव्ह नंतर, शिवसेना एक वादळवर घेतलेल्या लाईव्ह नंतर अनेक शिवसैनिकांच्या कडवट प्रतिक्रिया आल्या, थोड्या कठीण शब्दातल्या प्रतिक्रिया आल्या आणि काही प्रतिक्रिया त्यांची खरंच दखल घ्यावीशी वाटते. कमीत कमी सुप्रीम कोर्ट घेईल की नाही माहिती नाही, इतर कोणी घेईल की नाही माहिती नाही, पण आपण घेणार. शिवसेना एक वादळ या सर्व प्रतिक्रियांची दखल घेणार. अनेक शिवसैनिकांनी आपलं मन मोकळं केलं प्रतिक्रियांच्या मार्फत. काहींच्याकडनं लाईव्ह मिस झाल्यामुळे अनेक शिवसैनिकांच्या ह्या देखील प्रतिक्रिया आल्या की नेमकं आज सुप्रीम कोर्टात काय झालं, कारण मीडियाने तेवढं ते कव्हर केलेलं नाही. सुप्रीम कोर्टात शिवसेनेची पुढची याचिका नेमकी कोणत्या दिवशी असेल, अनेक प्रश्न शिवसैनिकांनी विचारले, अनेक कडवट प्रश्न देखील शिवसैनिकांनी विचारले. कारण शिवसेना हे अनेक शिवसैनिकांसाठी हा पक्ष नाही तर हे कुटुंब आहे, हे एक जिव्हाळ्याचं नातं आहे अनेक शिवसैनिकांसाठी. शिवसेना हा आता काही पक्ष राहिला नाही. बघा, शिवसेनेची ज्यावेळेस याचिका सुप्रीम कोर्टामध्ये येते, अनेक शिवसैनिक आपलं काम धाम सोडून नेमकं काय चालू आहे, काही वेळा ते इंग्लिशमध्ये असतं, सर्व काही इंग्लिशमध्ये चालू असतं, तरी देखील पाहतात, तरी देखील पाहतात, जे कळेल ते कळेल, जे नाही करणार ते नाही करणार, पण तरी देखील शिवसैनिक पाहत असतात काय चालू आहे कोर्टामध्ये. हा एवढा जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. आणि ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये तारखांवर तारखा, तारखांवर तारखा पडतात, त्यावेळेस शिवसैनिकांच्या मनामध्ये जी असली चालू असली घालमेल, ती चीड आपण समजू शकतो. आता तुम्ही एक साधा विचार करा, हे विषय असे ज्या ठिकाणी सर्वात जास्त लोकसंख्येची, म्हणजे उदाहरण घ्या, एखाद्या विषयाला घेऊन सेंटिमेंट्स एका मोठ्या क्राऊडचे असतील, एका मोठ्या लोकसंख्येचे असतील, तर अशा केसेस सर्वात प्रथम घ्याव्यात की इतर केसेस घ्याव्यात, हे देखील लक्षात घेतलं गेलं पाहिजे होतं. कारण एक साधं उदाहरण देतो तुम्हाला मी. समजा एक समल समलिंगी विवाह विवाहाबद्दलची एखादी केस आहे, आपण त्याचं महत्व कुठे कमी नाही करत आहोत, ते देखील त्यांच्या जागी महत्वाचं असेल. पण समलिंगी विवाह एक्झाम्पल घ्या, एक उदाहरणाच्या उदाहरणासाठी मी सांगतो. समलिंगी विवाह, या समलिंगी विवाहाच्या संदर्भात याचिका येतात, फास्ट ट्रॅकवर चालवल्या जातात, चार पाच महिन्यामध्ये सोक्षमोक्ष लागतो. निकाल काय लागतो वगैरे हा आपल्यासाठी महत्वाचा नाही, पण चार ते पाच महिन्यात सोक्षमोक्ष लागून मोकळ्या. आता समलिंगी विवाहातल्या समजा लोकसंख्या जरी काढली, किती आहे मला माहित नाही, point zero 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 one टक्के असेल देशाच्या लोकसंख्येच्या. पण ज्या महत्वाच्या याचिका ज्याच्याविषयी तीन चार पाच सहा जवळपास बारा कोटी लोक डोळे लावून बसलेले आहेत, आणि फक्त बारा कोटीच नाही, महाराष्ट्राची लोकसंख्याच नव्हे तर देशाच्या राजकारणावर परिणाम करणारे जे निर्णय जर महाराष्ट्राचा जो निर्णय होणार तो देशाच्या राजकारणावर परिणाम करणार, कारण अशाच प्रकारच्या घटना देशामध्ये सर्व राज्यात उमटू शकतात. जो मोठा पक्ष आहे, जो नॅशनल पक्ष, राष्ट्रीय पक्ष तुम्ही म्हणू शकता, एखादा माजलेला राष्ट्रीय पक्ष कशा प्रकारे एकदा केंद्राची सत्ता हातात आल्यानंतर सगळ्या यंत्रणांना, संस्थांना कामाला लावून, धन कामाला म्हणण्यापेक्षा धंद्याला लावून कशा प्रकारे छोट छोटे छोट छोटे पक्ष फोडणार, त्यांचे आमदार खासदार विकत घेणार, त्यांच्या पक्षांवरच दावा ठोकणार. म्हणजे एकतर तुम्ही सरेंडर व्हा, नाहीतर फोडण्यासाठी तयार होऊन जा. लक्षात आलं तुम्हाला? म्हणजे उद्या एखाद्या पक्षाला ह्यांचं धोरण मंजूर नसेल तर तुझा पक्ष फुटणार दुसऱ्या दिवशी, कारण एवढा पैसा फेकला जातो आणि ह्याच्या पुढे कुठलाही कायदा नाही. आणि ज्या कायद्याची धाक आपण दाखवतो तो कायदा दोन दोन वर्ष लावतो. म्हणजे point zero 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 one टक्के असलेल्या पॉप्युलेशनसाठी, लोकसंख्येसाठी आपण चार महिन्यात जर निर्णय घेत असू तर करोडो करोडो लोकांची नजर ज्या निर्णयाकडे लागले तो निर्णय असा एवढ्या दोन दोन वर्ष का लावला जातो? हा साधासा प्रश्न. तुम्ही लहानपणी, तुम्ही काय मी सुद्धा लहानपणी ज्यावेळेस आपण चित्रपट पाहायचो, कुठल्याही चित्रपटामध्ये कधीही कोर्टाचा सीन आला ना, कोर्टाचा न्याय न्यायव्यवस्थेचा जेव्हा सीन यायचा, मला आजतागायत कुठलाही चित्रपट आठवत नाही. तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये व्यक्त व्हा. कुठल्याही चित्रपटाचा सीन आठवत नाही ज्यामध्ये योग्य न्याय झालेला आहे आणि म्हणजे गुन्हेगाराला शिक्षा होते, ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या बाजूने न्याय होतोय, असं कधी आजतागायत तुम्हाला आठवलंय? मला आजपर्यंत कायम हिरोला, म्हणजे जो कोणी त्याच्यातला हिरो असेल तो कायम जेलमध्ये जायचा, न केलेल्या न केलेल्या कृत्याची शिक्षा, न केलेल्या खुनाची शिक्षा वगैरे भोगण्यासाठी तो कायम जेलमध्ये जायचा. मग आठ दहा वर्षांनी, दहा बारा वर्षांनी जेव्हा काही तो सुटून बाहेर यायचा, मग तो त्या सूडबुद्धीने यायचा आणि त्या गुन्हेगाराला शिक्षा द्यायचा आणि सेल्फ जस्टिस करून घ्यायचा. असे अनेक चित्रपट आपण पाहिले असतील, थोड्या बहुत फरकाने इकडे तिकडे असेल, पण तुम्ही पहा अशाच प्रकारचे चित्रपट आपण कायम पाहिले. आपल्या लहानपणी आपल्या मनामध्ये कायम कोर्ट म्हणजे गुन्हेगारांना सोडणार, गुन्हेगारांना सोडणार आणि बेगुन्हा लोकांना कायम आत टाकणार एक माध्यम म्हणजे कोर्ट. ही आपल्या मनातली लहानपणीच्या म्हणजे ऐंशीच्या आसपासच्या मुलं, ते जे लहान मुलं असतील ते ऐंशी नव्वदीच्या आसपासची लहान मुलं, त्यांच्या मनाविषयी मी सांगतोय. आणि काय चुकीचं आपल्या मनामध्ये भरलं त्यावेळेस, अगदी योग्य दाखवलं त्यावेळेसच्या चित्रपटांनी. आज आम्ही तेच पाहतोय. आज तुम्ही पहा ना, ती कोर्टामध्ये आपण जसं कोर्टाचा सीन येतो तसं लगेच डोळ्यावर पट्टी असलेली ती न्यायदेवची न्यायदेवतेची ती मूर्ती आपल्याला दिसते. न्यायदेवतेच्या मूर्तीच्या हातात तो तराजू असतो, तो इकडे तिकडे डोलत असतो. पण न्यायदेव मला माहीतच नसायचं की हे न्यायदेवतेच्या त्या डोळ्यावरती पट्टी का असते. मला वाटायचं का कुणास ठाऊक, त्यावेळेस आपण आपण लहान होतो, आपल्याला नाही माहिती, म्हणजे आपल्याला वाटायचं काहीतरी हा प्रकार असेल. पण नंतर कळालं की ही न्यायदेवता आहे, ही देवी ही न्यायदेवता आहे, हिच्या हातात तराजू आहे म्हणजे ती सर्वांना समसमान देणार आहे. आणि समसमान देताना इकडे कोण उभा आहे आणि इकडे कोण उभा आहे हे हिला दिसू नये, म्हणजे न्याय देताना मी पाहणार नाही इकडे डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला कोण आहे, माझा न्याय हा दोघांसाठी समान असेल, त्यासाठी मी डोळेच उघडणार नाही, जे काही असेल समसमान दोघांनाही देईल.
लक्षात घ्या, या सगळ्या आपला म्हणजे ती जी कन्सेप्ट आहे त्या न्यायदेवतेची ती ती वेगळ्या अर्थाने होती. आपण काय समजलो, न्यायदेवता आंधळी आहे. कारण न्याय दिल्यानंतर तुम्ही चित्रपटांमध्ये पहा, जसा न्याय झाला ते जज साहेबने सही केली की लगेचच न्यायदेवतेच्या डोळ्यांवरती पट्टीवर तो फोकस यायचा चित्रपटाचा आणि आपण समजतो बघा न्यायदेवता कशी आंधळी आहे. या अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चित्रपटांमध्ये आपण एक कल्पना केली होती, पण त्या गोष्टी सत्य आहेत आणि आज त्याचा अर्थ आपल्याला कळतो. अनेक गोष्टी आतापर्यंत तुम्ही पाहिलं असाल शिवसेनेच्या केसमध्ये काय झालं. शिवसेनेच्या केसमध्ये नार्वेकर निकालच देईना, मग नार्वेकरांसाठी मान्य सुप्रीम कोर्टामध्ये चार वेळा दरवाजे ठकठकावे लागले. हा बाबा हा न्याय देत नाही, हा न्याय देत नाही. मग त्याला रिझनेबल टाइमचं एक ते चौकट घातली, रिझनेबल टाइम मध्ये तुमचा काय तो न्याय द्या. सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर देखील सहा महिने लावले रिझनेबल टाइमसाठी. ते सहा महिने लावल्यानंतर कसा बसा नार्वेकराने तो न्याय दिला. आता कुणाच्या बाबतीत न्याय केला हे नाही मी सांगणार, ते तुम्हा सर्वांना माहिती आहे. नार्वेकरांनी तो न्याय फेकून मारला आपल्या सर्वांना. आता नार्वेकराच्या न्यायानंतर जवळपास एक वर्ष उलटलंय, अजून देखील माननीय सुप्रीम कोर्टात जवळपास गेली आठ महिने तुम्ही पहा, गेल्या आठ महिन्यापासून सुप्रीम कोर्टात आपली केस सुनावणीलाच येत नाहीये. जवळपास आठ महिने झालेत, एकही दिवस. आणि जी नावाचिन्हाची जवळपास आली होती ती ऑगस्टमध्ये टाकली. म्हणजे छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या सगळ्या केसेस तुमच्या येतात, त्या सगळ्या सोडवल्या जातात. पण ज्या भारताच्या या या हिंदुस्थानच्या लोकशाहीच्या दृष्टीने ज्या महत्वाच्या केसेस आहेत, जी लोकशाही बळकट करण्याच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत, त्या केसेसला मात्र कोणी सुनावणीलाच घेत नाही. असे एक ना एक अनेक प्रसंग आहेत. आणि आपण मला मला हेच साधं कळत नाही, न्यायव्यवस्था ही खरं तर आपला आपण आपण एक उदाहरण कायम देत असतो. उदाहरण म्हणण्यापेक्षा तुम्ही पहा, दोन जणांमध्ये भांडणं चालू असली तर एकमेकांना काय म्हणतात, मी तुला कोर्टात खेचेन, I will sue you in court. म्हणजे कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये अजून आहे की कोर्टामध्ये गेल्यानंतर न्याय होतो, लेट होतो पण होतो, असं कुठेतरी भारतीयांच्या मनामध्ये अजूनही आहे की मी तुला कोर्टात खेचेन, आपण पुढची भेट कोर्टातच घेऊया, आपण कोर्टात भेटूया, कोर्ट ठरवेल काय करायचंय ते. या अशा गोष्टी अजून तरी एखाद्या मनाच्या कोपऱ्यामध्ये कुठेतरी भारतीयांच्या आहेत, या खरंच टिकतील का? न्याय व्यवस्थेवर हा क्वेश्चन मार्क आहे. आणि ज्या शिवसैनिकांना अजून त्या केसेसची तारीख माहिती नाही पुढे कधी असणार, त्यांच्यासाठी सांगतो, शिवसेनेची या सोळा गद्दारांच्या अपात्रतेची याचिका तीस तारखेला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या आमदारांच्या अपात्रतेची याचिका एकोणतीस तारखेला माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला येण्याची शक्यता आहे.
काल ज्या वेळेस नीट या विषयावरची ती सुनावणी संपत असताना अभिषेक मनु सिंघवी यांनी पुन्हा एकदा मेन्शनिंगवर आणलं की अशा अशा प्रकारच्या याचिकेची आमची तारीख काय असणार आहे पुढची, तर डी वाय चंद्रचूड साहेबांनी हे तोंडी सांगितली तारखा एकोणतीस आणि तीस अनुक्रमे, एकोणतीस राष्ट्रवादी काँग्रेस आणि तीस तारीख हे तोंडी सांगितलेलं आहे. त्या तारखेला देखील किती ती याचिका सुनावणीला येईल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवसेनेची याचिका फक्त अजून हेच ठरायचंय सुप्रीम कोर्टात की हायकोर्टामध्ये, कारण भरत गोगावले गेलाय हायकोर्टामध्ये, त्यामुळे ही हायकोर्टात की सुप्रीम कोर्टात अजून हे ठरायचंय. त्याच्या पुढे जाऊन ह्याच्यावर सुप्रीम कोर्ट काय सुनावणी करेल ती सुनावणी होईल. कित्येक शिवसैनिक काल ज्यावेळेस कडवटपणे आपल्या प्रतिक्रियांमध्ये व्यक्त होत होते, म्हणत होते घ्या काढून याचिका, अरे कशाला पाहिजे असला न्याय, आपण पाहू जनतेच्या कोर्टामध्ये जे घडेल ते घडेल, शिवसेनेच्या बाबतीत महाराष्ट्राची जनता योग्य तो न्याय करेल, कारण शिवसेना हा अस्मितेचा मुद्दा आहे महाराष्ट्राच्या, घ्या काढून ती केस. त्याच्यावर मी कालच्या लाईव्ह मध्ये अगदी स्पष्ट बोललेलो आहे, सविस्तर बोललेलो आहे. आचारसंहिता मला वाटतं ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत लागेल, पण पाहूयात justice D Y Chandrachud retire होईपर्यंत नेमकं काय घडणार आहे. नाहीतर रिटायर रिटायर व्हायच्या नंतर जर हा न्याय लागला आणि म्हणजे विधानसभेच्या निवडणुकाही होऊन गेल्या तर काय करायचं असल्या न्यायाचं? हा शेवटी अकॅडमिक राहणार. अकॅडमिक म्हणजे पुढच्या विद्यार्थ्यांना न्याय, म्हणजे लॉच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी वगैरे या न्यायाचा उपयोग करू शकता. पण आपल्या बाबतीत, ज्यांच्या बाबतीत खरं तर हा न्याय योग्य वेळेत व्हायला हवा होता तो न्याय म्हणजे justice delayed is justice denied. तुम्ही सर्वजण कमेंटमध्ये लिहित असता justice delayed is justice denied, म्हणजे लेट झालेला न्याय देखील हा अन्याय असतो. हे अगदी तुम्ही अगदी बरोबर बोलताय. एक एकेकाळी आपण नार्वेकरांच्या मागे हात धुवून लागलो तो न्याय द्या न्याय द्या, आता कोर्टाच्या मागे हात धुवून लावावं लागावं लागतं. हे आपलं दुर्दैव म्हणावं लागेल. आणि कशासाठी लागायचं सर्वप्रथम मला हे कळत नाही, कशासाठी लागायचं म्हणजे अगदी अगदी त्या सुरुवातीच्या जुन्या काळातल्या चित्रपटांमध्ये अगदी खरंच सांगितलेलं आहे, न्याय मिळणं ही भारतामध्ये या देशामध्ये सोपी प्रोसेस नाही. जिसके ज्याचे जड असतात ना, हात जड असतात, त्यांच्यासाठी हे मात्र सोपं आहे असंच वाटायला लागलं. किंवा ज्याची पॉवर, ज्याच्या हातामध्ये सत्ता, ज्याच्या हातामध्ये ती पद, ज्याच्या डोक्यावर ते मुकुट, त्यांच्यासाठी ती अगदी आज आजपर्यंत देशामध्ये कधी अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण नव्हतं पाहिलं की आमदार फोडणं, खासदार फोडणं इथपर्यंत ठीक होतं, त्यांचं पक्षांतर करून घेणं, त्यांना राजीनामे देऊन त्यांच्या निवडणुका लावून घेणं, त्यांची टू थर्ड मेजॉरिटी करून तुमच्या पक्षात विलीन करून घेणं इथपर्यंत ठीक होतं. पण देशामध्ये पक्षांवर ठोकलेले हे दावे हे ही पहिली उदाहरणं आहेत, ही पहिली उदाहरणं. आणि अशा उदाहरणांच्या बाबतीत जेव्हा ही गोष्ट घडते तेव्हाच त्याला दाबणं याचं देखील एक उदाहरण सेट करायला हवं होतं मान्य न्याय व्यवस्थेने, पण तसं झालेलं नाही. पाहूयात नेमकं भविष्यात काय घडतंय.
एकोणतीस तारीख राष्ट्रवादी काँग्रेस, तीस तारीख शिवसेना आणि चौदा ऑगस्ट शिवसेनेच्या नावाच्या आणि चिन्हाच्या संदर्भातली केस आहे. पाहूयात जे जे त्यावेळेस घडेल तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. असो शिवसैनिकांनो, शिवसेना एक वादळ या तुमच्या हक्काच्या माध्यमाला तुम्ही सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा आणि या माध्यमाला सर्वांपर्यंत पोहोचवा. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.